सियावर रामचंद्र की जय. आपल्या दोन्ही तिन्ही मातांना भेटल्यानंतर भरत कुलगुरू वशिष्ठांच्याकडे आलाय आणि वशिष्ठांनी भरताला सल्ला दिलाय की पहिल्यांदा तुला तुझ्या पित्यावरती अंत्यसंस्कार करावे लागतील, कारण दीर्घकाळापासून तुझ्या पित्याचा मृतदेह खराब होऊ नये म्हणून तेलाच्या डोणीमध्ये ठेवण्यात आलेला आहे. आपल्या पित्याच्या अंत्यदर्शनासाठी भरत जातोय. रामचंद्र नसल्यामुळं ते कर्तव्य भरतावरती आहे आणि भरताला आपल्या पित्याचा अंत्यसंस्कार करायचा आहे. भरत पुढे गेलाय. ज्या कक्षामध्ये महाराज दशरथांचा मृतदेह ठेवला आहे त्या कक्षातून तो मृतदेह तेलाच्या डोणीतून बाहेर काढलाय. दीर्घकाळ ते तेलात ठेवल्यामुळं एक पिवळसर रंग त्यांच्या चेहऱ्यावरती आहे आणि रामाच्याच स्मरणात, रामाच्या आठवणीत महाराज दशरथांचा मृत्यू झाल्यामुळं तो एक करुण भाव सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरती आहे. हा पृथ्वीपती ज्याला चक्रवर्ती सम्राट म्हटलं जायचं, अशा चक्रवर्ती सम्राटाची ती करुण अवस्था पाहून भरताचं हृदय अधिकच गलबलून येतं. पितृछत्र हरवलेलं असतं आणि तेही आपल्या पुत्राच्या वियोगाच्या दुःखात गेलेलं असतं. या दुःखापेक्षाही या दुःखाला कारण असलेली आपली आई आहे याची जाणीव भरताच्या मनामध्ये असते. पण पुत्राचं कर्तव्य पार पाडायचं म्हणून भरत आपल्या पित्याच्या देहावरती अग्निसंस्कार करायला नेतोय. समस्त अयोध्यावासियांच्या अत्यंत शोकाकुल अवस्थेमध्ये महाराज दशरथांच्या वरती अंत्यसंस्कार होतात आणि एक पुत्र म्हणून रामाने पार पाडायची कर्तव्य सगळी भरत पार पाडत असतो रामाच्या वतीनं. दिवसाचे एक एक कार्य पूर्ण होतात आणि जशाच या कार्याची सांगता होते तसं पुन्हा कुलगुरू वशिष्ठ भरताच्या समोर येऊन म्हणतात की भरता, आता राजदरबारात जाऊन सूत्र हाती घेण्याची वेळ आलेली आहे. नाईलाजाने भरत राजदरबारात जातो आणि राजदरबारात सगळे मंत्री, मांडलिक, राजे, कुलगुरू सगळेच उपस्थित असतात. सगळेजण मिळून भरताला विनंती करतात की आता अयोध्येला राजा नाही. महाराज दशरथांनी आपल्या मातेला वचन दिलं आहे, पत्नीला वचन दिलं आहे. भरता, तुझ्या मातेला म्हणजे त्यांच्या पत्नीला वचन दिलं आहे की भरत या अयोध्येचा राजा होईल. तेव्हा आता राजा विहीन अयोध्या न ठेवता आपण या राज्याचा स्वीकार करावा आणि या भूमीचे अधिपती म्हणून राज्यकारभार करावा अशी समस्त प्रजाजनांच्या वतीनं आपल्याला विनंती आहे.
भरत या वाक्यानंतर उभा राहतो आणि प्रजाजनांशी संवाद करायला लागतो, मंत्र्यांशी संवाद करायला लागतो, मांडलिक राजांशी संवाद करायला लागतो. तो प्रश्न विचारतोय, हे सामंतांनो, सरदारांनो, कुलगुरू आणि अयोध्येतील सगळ्यात महत्वाच्या प्रतिनिधी सभेतल्या सभासदांनो, तुमच्या विनंतीचा स्वीकार अथवा नकार कळवण्याआधी मला तुम्हाला काही प्रश्न विचारायची आहेत. त्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही मला द्यावीत. ते म्हणतात, सांगा कोणता प्रश्न आहे? माझ्या आधी महाराज दशरथांनी रामचंद्रांना युवराज करून राजा घोषित करण्याचा निर्णय घेतला होता. तो निर्णय महाराज दशरथांनी एकट्याने घेतला होता की सगळ्या सभागृहाला बोलवून निर्णय घेतलेला होता? कुलगुरू वशिष्ठ सांगतात की सगळे राजे महाराजांनी बोलवले, सरदार बोलवले, सामंत बोलवले, नगरप्रतिनिधी बोलवले, मी होतो आणि सगळ्यांच्या समोर त्यांनी प्रस्ताव ठेवला की मला असं वाटतंय अयोध्येचा राजा म्हणून की मी रामचंद्रांना पुढचा राजा घोषित करावं, युवराज घोषित करावं आणि राज्याभिषेक करावा. यावर ज्याला आक्षेप असेल त्यांनी आपला आक्षेप नोंदवावा, ज्याला मान्य असेल त्यांनी आपली मान्यता नोंदवावी आणि मग आपण पुढचा निर्णय घेऊ. भरत म्हणाला, मग यानंतर काय झालं? ते म्हणाले की यानंतर त्या उपस्थित सभेपैकी एकानीही रामचंद्रांच्या नावावरती आक्षेप घेतला नाही. उलट प्रत्येकाने महाराज दशरथांना राजाची निवड योग्य असल्याचं कळवलं आणि या निर्णयानंतर महाराज दशरथांनी रामाचा राज्याभिषेक करण्याचा निर्णय घेतला. ते म्हणलं ठीक आहे, आता ठीक आहे की हा निर्णय हा सगळ्या सभागृहाचा होता, प्रतिनिधींचा होता, सामंतांचा होता, मांडलिक राजाचा होता. मी अजून पुन्हा विचारतोय, तुम्ही सगळे तो निर्णय मान्य केला होता आणि महाराजांना तो निर्णय घ्यायला भाग पाडलं होतं, बरोबर? ते म्हणाले बरोबर. चला आता महाराज दशरथांना त्यांची पत्नी कैकेयी हिने रामाला राज्य नको, वनवासाला पाठवा आणि माझा पुत्र भरताला राज्याभिषेक करा असं सांगितलं. ते म्हणाले हो. मग महाराज दशरथांनी निर्णय घेतला की भरताला राज्यकारभार द्यायचा आणि रामाला पाठवून द्यायचं, बरोबर? म्हणाले हो. मग जशी रामचंद्रांना राजा निवडण्यासाठी प्रतिनिधींची सभा बोलावली होती तशी सभा मला राजा म्हणून निवडण्यासाठी बोलावलेली होती का? ते म्हणाले नाही.
महाराजांनी हा निर्णय घेतला आणि ते कळवलं की आता रामचंद्र राजा होणार नाही, आम्हाला भरत राजा हवाय. आता महाराज गेलेत आणि मी एकटा आहे म्हणून सोडून द्या. त्यावेळी या प्रतिनिधी सभेला महाराजांचा हा निर्णय मान्य होता का? मंत्री सुमंत नाही, सेनापती नाही, मांडलिक राजे नाही, कुलगुरू वशिष्ठ नाही. तुम्हाला मान्य नसलेला राजा जो प्रतिनिधी सभेने मंजूर केला नाही तो तुम्ही आता का स्वीकारत आहात? खर तर या सभेने निवडलेला राजा हा रामचंद्र आहे, त्याच्याशिवाय कोणीही राजा होऊ नये. नैतिकदृष्ट्या तुम्ही मला राजा म्हणून त्यावेळी मान्यता दिलेली नसल्यामुळे मला राजा होण्याचा अधिकार नाही आणि तुमचा असलेला राजा तुमच्या संमतीशिवाय तुमच्यावर राजा लादू शकत नाही. कारण राजा निवडण्याची प्रक्रिया ही प्रजाजनांच्या मधून झाली पाहिजे, प्रतिनिधींच्या मधून झाली पाहिजे. ते म्हणाले बरोबर आहे. मग या सभेचा राजा रामचंद्र आहे आणि रामचंद्रांच्या शिवाय कोणीही राजा होणार नाही. वशिष्ठ उभे राहिले, म्हणाले भरता तुझे तर्क बरोबर आहेत, तुझे तर्क बरोबर आहेत, प्रतिनिधी सभेने राजा निवडलाय. बघा, म्हणजे जे जे कोणी राजेशाही होती असा दावा करणाऱ्या माणसांनी भरताच्या या विधानाकडे लक्ष द्यायला हवं. एक राजा होऊ पाहणारा भरत म्हणतो आहे की प्रतिनिधी सभेने निवडलेला राजा रामचंद्र आहे, मी नव्हे, त्यामुळं मी राजा होणार नाही. आणि इकडे लोकांनी निवडलेला राजा अवैध मार्गाने निवडला गेला आहे, तो राजाच नाही, ईव्हीएम खराब आहे, अमुक यंत्रणा खराब आहे, आयोग खराब आहे, खरा राजा मीच. कोणी मनातला राजा बनतं, कोणी मनातला मुख्यमंत्री बनतं, कोणी मनातला पंतप्रधान बनतं, कोणी काही होतं. लोकांनी निवडलेला राजा हाच खरा राजा. उगी कुणीतरी म्हटलंय म्हणून तो राजा होतो असं नाही. मन मौन करून पंतप्रधान होता येत नसतं. मला नको यांना करा म्हणून नसतं करता येत, तर तो प्रतिनिधींनी निवडलेला राजा असला पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. रामायण उगाच नाही ऐकायचं, काहीतरी गंमत म्हणून नसतं ऐकायचं. भरत आपलं राजेपदच प्रतिनिधींनी निवडलेलं नाही म्हणून अमान्य करतो आहे. वशिष्ठ त्यावरती आक्षेप घेत आहेत. भरत आता वशिष्ठांना काय बोलतो आहे, वशिष्ठ भरताला काय सांगतायत ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.